या कपूरने तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरचे वांग, हायपर पिगमेंटेशन, काळे डाग, काळ्या असलेल्या स्किनला फक्त सात दिवसात गायब करणार. हे कपूर तुमच्या स्किनवरती एकही डाग नाही ठेवणार, बेदाग बनवणार आणि तुम्हाला देणार ग्लास स्किन सारखी चमक. कोणताही सण यायच्या एक हप्त्याच्या आधी चेहऱ्याला लावणे सुरू करा. चेहऱ्यावर आलेले काळे डागाचे निशाण, डाग, धब्बे, पिगमेंटेशन सगळेच्या सगळेच निघून स्किन एवढी ग्लासी चमकदार दिसणार की सगळे विचारणार काय वापरले. चेहरा गोरा करण्यासाठी किंवा उन्हामुळे काळवंडलेली त्वचा गोरी करण्यासाठी अतिशय प्रभावी उपाय आहे. मी हंड्रेड टक्के गॅरंटी देते तुम्हाला, फक्त सात दिवसात चेहरा गोरा होईल. चेहऱ्यावरचे काळे डाग, वांग मुळापासून नाहीसे होतील आणि चेहरा गोरा होऊन तुम्हाला देणार ग्लासी स्किनसारखी चमक. कधी कधी घरी असलेल्या या वस्तू खूप मोठ्या कामी येतात. पूजामध्ये यूज करतो तो कपूर आणि ड्रेसिंग टेबलवरचे खोबरेल तेलच घेऊन घ्या. कपूरने आपल्या शरीरात असलेल्या कित्येक बिमाऱ्या दूर होतात. त्यासोबतच कपूर आपली त्वचा आणि केसांसाठी खूपच चांगला आहे आणि खोबरेल तेलाचे फायदे तर तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. पण या दोन्ही वस्तूला मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने याचे फायदे दुगणे होतात. चला तर मग हा लेप बनवायला स्टार्ट करूया. याच्यासाठी चार ते पाच वडी मी कपूर घेतला आहे. तुमच्याकडे कपूरची वडी मोठी असेल तर एकच घ्याल. कपूर बोटाने कुस्करून बारीक पावडरमध्ये करायची आहे. हे कपूर आपल्यासाठी एक जादूची कांडीच आहे. कपूरपासून आपल्याला खूप सारे फायदे मिळते, जसे की खूप लोकांना पाण्यामध्ये जास्ती वेळ राहिल्याने पायाच्या बोटाचे नखे उंदरी लागल्यासारखे पांढरे होतात आणि नखामध्ये खुजली पण व्हायला लागते. यापासून वाचण्यासाठी कपूरला खोबरेल तेलामध्ये मिक्स करून पायाच्या बोटाला लावल्याने खुजलीपासून आराम मिळणार. तर चला आज जाणून घेऊया कपूर आणि खोबरेल तेलापासून होणारे दुगणे फायदे. आजकालच्या प्रदूषण असलेल्या वातावरणामुळे आपण सर्वांना वेगवेगळ्या प्रकारच्या स्किन प्रॉब्लेम्सच्या परेशानीचा सामना करावा लागतो. स्किन प्रॉब्लेम्सला दूर करण्यासाठी कपूरला खोबऱ्याच्या तेलामध्ये मिक्स करून डागवरती लावल्याने स्किन साफ होते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप लोकांना त्वचा रोगांचा सामना करावा लागतो. तर आपण अगोदर कपूरची वडी कुस्करून घेतलेली आहे, म्हणजे की इथे पावडर करून घेतलेला आहे कपूरचे आणि त्यामध्ये आता आपल्याला एक चम्मच खोबऱ्याचे तेल ॲड करायचे आहे. याला छान व्यवस्थितपणे थोडंसं मिक्स करून घेऊया. खूपदा आपली त्वचा जळल्यावर किंवा कट लागल्यावर आपोआप ठीक होते, पण त्याचे डाग आपल्या चेहऱ्यावरती पडतातच. त्यासाठी कपूरला बारीक करून डागावर लावल्याने जळलेला कटलेला डाग ठीक होतो. तुमच्या चेहऱ्यावर फोडा, फुंसी, फुटकुळ्याचे डाग पडलेले असतील तर तेही कायम रिमूव्ह होणार. फक्त कपूरमध्ये खोबरेल तेल मिक्स करून त्या डागांवर लावा, लवकरच डाग साफ होणार. आपल्या पायांच्या टाचावर खूपदा भेगा पडतात, त्याच्यामुळे आपल्याला दुखण्याचा सामना करावा लागतो. अशामध्ये गरम पाण्यामध्ये कपूर टाकून पायाला चांगल्याने धुवायचे, त्यानंतर पुसून टाकायचे पायाला, त्यानंतर खोबरेल तेल लावायचे. याने आपल्या पायाचे टाच साफ होते आणि दुखण्यापासून पण आराम मिळतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला शेवटचे इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे आहे, ते आहे aloe vera gel. Aloe vera जेलचे फायदे तर तुम्हाला माहीतच असणार. ॲलोवेरा वापरल्याने आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्सचे जे डाग पडलेले असतील तेही रिमूव्ह होते. त्याचबरोबर चेहऱ्यावरती टॅनिंग झालेला असेल, म्हणजे त्वचा उन्हामुळे काळवंडलेली असेल तर त्यावरती अतिशय रामबाण उपाय होणार आहे. या तिन्ही वस्तू मिक्स करून हा बनलेला लेप तुमची स्किन फेअर करून तुमच्या सावळ्या काळ्या असलेल्या चेहऱ्याला स्किनला उजळवण्याचे काम करणार हंड्रेड टक्के, म्हणजे की त्वचा गोरी होण्यास मदत करते. घरच्याच या नॅचरल वस्तू यूज करून हा लेप तयार झालेला आहे. ॲलोवेरा जेल यामध्ये ॲड केल्यानंतर छान मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे घरीच ॲलोवेराचं प्लांट असेल तर तुम्ही फ्रेशवाले ॲलोवेरा पण घेऊ शकता, तेही चेहऱ्याला तितकाच फायदा करणार. पण मी इथे पतंजलीचं ॲड केलेलं आहे ॲलोवेरा जेल, कारण माझ्याकडे ॲलोवेराचं प्लांट नाही आहे त्यामुळे. तर बघू शकता इथे, तर याला आता आपण एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून घेऊया. थोडं आणखी याला मिक्स करून घेऊया. तर एक तासानंतर आपण बाहेर काढल्यानंतर बघू शकताय हा लेप छान थिक झालेला आहे. थिक झाल्यानंतर बघू शकता इथे छान क्रीममध्ये तयार झालेला आहे हा लेप. तर हा लेप आता आपल्याला चेहऱ्यावरती अप्लाय करण्यासाठी तयार आहे. हा लेप फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर एका क्रीममध्येच फॉर्मॅट झालेला आहे, बघू शकताय. हा लेप आपल्याला चेहऱ्यावरती अप्लाय करण्यासाठी आता कठीण पण नाही जाणार, कारण तो थिक झालेला आहे, बघू शकता. तर हा लेप अशा पद्धतीने आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. सर्क्युलर मोशनमध्ये चेहऱ्यावरती लावायचा आहे आणि छान मसाज करायची आहे चेहऱ्यावरती लावून. मला जेवढेही मसाज येते, मला मसाज तर येत नाही, पण मी जे काही थोडंसं शिकले आहे ते यूट्यूबवरूनच शिकलेले आहे. तर मी थोडंसं इथे तुम्हाला दाखवते मसाज करून. आपली स्किन या मसाजने एकदम टाईट होऊन जाणार आणि चेहरा एकदम ग्लो करायला लागेल. याचे रिझल्ट खूपच अमेझिंग, खूपच छान आहे. माझ्या चेहऱ्यावरती पण वांगचे डाग आलेले होते आणि पिंपल्सचे पण डाग खूप पडलेले होते. हे रेमेडी यूज केल्याने माझे पूर्ण डाग रिमूव्ह झालेले आहे आणि स्किन देखील टाईट झालेली आहे आणि एकदम क्लिअर साफ दिसत आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने आपल्या चेहऱ्याची मसाज कराल ना तर चेहरा एकदम टाईट होऊन चेहऱ्यावरच्या सुरकुत्या, डाग सगळे रिमूव्ह होतील आणि चेहरा तुमचा एकदम ग्लासी लुक देणार, एकदम छान चमकायला लागणार. तर ह्या पद्धतीने तुम्हाला ही मसाज करायची आहे.
तुम्ही बघाल, तुम्हाला खूपच छान रिझल्ट मिळणार. फरक पडल्यानंतर तुम्ही स्वतः येऊन माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट कराल की ताई, मला खूप छान रिझल्ट मिळाला म्हणून. तर मसाज झाल्यानंतर पंधरा मिनिटांनी हा चेहरा आपल्याला धुवून घ्यायचा आहे, वॉश करायचा आहे. हा लेप मी रात्रीला लावते आणि सकाळला उठून चेहरा धुवून टाकते. तर तुम्हालाही तसंच करायचे आहे. तर जायच्या आधी एक लाईक नक्की करा आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून बघत आहात कमेंटमध्ये नक्की सांगाल. सबस्क्राईब करा. बाय.